नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी आज निघाले आहे स्वारगेट बस स्टँडला, कारण माझा मुलगा पूर्ण 1.5 महिन्यांनी येतो आहे पुण्याला. तो दिवाळीच्या सुट्टीला जो गेला होता तो कसलाच त्याने कॉन्टॅक्ट नाही ना काय नाही. तो एकदा तिकडे माझ्या माहेरी गेला ना की तिकडचाच होऊन जातो, त्याला मम्मी पप्पाची पण गरज पडत नाही आहे. म्हणजे तो आमच्याशी कसलाच बोलत नाही, व्हिडिओ कॉलवर पण बोलत नाही ना साध्या कॉलवर पण बोलत नाही. त्याला बोल म्हणून असं पाठीमागे लागावं लागतं, तेव्हा कुठे एखादा शब्द बोलतो की लगेचच फोन दुसऱ्याकडे कोणाकडे तर देतो, माझ्या आईकडे नाहीतर माझ्या बहिणीकडे, आणि लगेचच निघून जातो, बोलतच नाही, कसलंच बोलत नाही. आणि मी आज पूर्ण 1.5 महिन्याने त्याच्याशी बोलणार आहे, त्याला भेटणार आहे, बघणार आहे म्हणून खूप खुश होते. आणि त्याच खुशीमध्ये मी आज बसने न जाता डायरेक्ट मीटरचा ॲटो केला होता. आणि त्या काकांना पण सांगत होते की तुम्ही खूप लवकर चालवा, मला कधी एकदाच बसस्टँडवर जाते असं झालं होतं. कारण बस पण येणार होती, सकाळी 9च्या बसने त्यांनी बसले होते. मग काहीतरी धाराशिवरून बस 9ला जर निघत असेल ना, 6 का 7 तास लागतात पुण्यामध्ये यायला. तर आत्ता काही 4 ते 5 वाजता ते पोहोचणार होते. तर मी निघाले होते, एक 15 मिनटंच राहिले होते तिथे पोहोचायला. मला असं वाटत होते की त्यांची बस अगोदर येऊ नये, मला तिथे अगोदर जाऊन पोहोचायचं होतं. त्यामुळे मी काकांना म्हणत होते की थोडंसं फास्ट चालवा. काका पण फास्ट चालवत होते ॲटो आणि मग आम्ही निघालो. मला असे कधी एकदाच अंतर पार होतं आहे आणि मी जाते असं वाटत होतं. ब्रिजवर काय ट्रॅफिक वगैरे नव्हते, त्याच्यामुळे काका फास्ट ॲटो पळवत होते. <laughs> मला ते बघून हसू येत होतं, तरी पण मी थोडंसं कंट्रोल केलं हसू आणि मग आम्ही निघालो. तरी पण नाही म्हणलं तरी आमच्या घरापासून स्वारगेटला जायचं म्हणलं तरी तिथेच 15-20 मिनटं जातात आणि त्याच्यातच ट्रॅफिक वगैरे लागत असेल ना तर मग काय बाबा, मग अर्धा पाऊण तास कुठेच नाही इथल्या इथं जवळच्या जवळ जाण्यासाठी. आणि पुण्यामध्ये कधी काय ट्रॅफिक लागेल ना ते सांगता येत नाही. मी काय मस्त ॲटोमध्ये बसून एन्जॉय करत होते, व्हिडिओ बनवत होते आणि मला हा खूप म्हणजे खूप खुश होते मी, कधी एकदाच त्याला भेटेल ना असं झालं होतं मला. तो तर चक्क त्याने तर चक्क आमच्याशी बोलायचं बंद केलं होतं. पण बघूयात, आई तर म्हणत होती घरून जाताना तो नको जायचं नको जायचं असं म्हणत होता, मला तिकडं नको जायचं, मला इथेच राहायचं आहे, मला इथंच करमतं, माझी तिकडची शाळा बंदच करून टाका असं त्याचं म्हणणं होतं. आणि स्वारगेटला जातानाच तिथे सारसबागच्या समोरच एक स्वामींचं मठ आहे आणि सोबतच एक खंडोबाचं पण मंदिर आहे. तिथं पण प्रत्येक वर्षी खूप छान म्हणजे जत्रा भरते प्रत्येक वर्षी. याही वर्षी खूप छान त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं होतं. आम्ही मागच्या वर्षी पण गेलो होतो आणि यावर्षी पण जाणार आहोत. काहीतरी 4 तारखेला वाटतं दत्त जयंती असल्यामुळे त्यांनी ते डेकोरेशन केलं होतं. आत्ताच मी ट्रॉफिकचं नाव घेतलं होतं की तेवढ्यात ते ट्रॅफिक लागलंच. ट्रॅफिकमध्ये नाही नाही म्हटलं तरी 5-10 मिनटं कसे जातात ना ते समजतच नाही.
कसं तरी ट्रॅफिकमधून बाहेर पडलो आणि बस स्टँडला पोहोचले. तर काय त्यांची बस आली नव्हती. मग मी तिथंच वाट बघत बसले कधी त्यांची बस येते. त्यांना कॉल केला, विचारलं, आलात का पप्पा, पोहोचलात का? पप्पा सांगत होते हो आलो जवळ वगैरे. तरी पण मला वाटत होतं की यावं यावं. तरी पण मी प्रत्येक बसच्या पाठीवर नाव वाचत होते की धाराशिवची बस आहे का, पण नाही, धाराशिवची तर बस मला दिसलीच नाही. पण विजापूरच्या खूप बसेस दिसत होत्या. विजापूर ते स्वारगेट, विजापूर ते स्वारगेट असं प्रत्येक बसवर लिहिलेलं होतं. मला वाटतं धाराशिवरून येणाऱ्या बस कमीच असतात वाटतं, कारण कोण धाराशिवरून पुण्यामध्ये येणारं नसतं असं मला वाटत होतं. आणि काय मी ते थांबल्या थांबल्या मिस्टरांना पण बोलवून घेतलं होतं, ते पण आले होते. आणि तेवढ्यात पिल्लूची पण बस आली. तो खिडकीतच बसला होता. त्याला खूप वेळ झाला मी हाका मारत होते, व्यंकटेश व्यंकटेश, पिल्लू पिल्लू म्हणून. त्याचं काय लक्षच नव्हतं माझ्याकडे. त्याचं लक्ष तिकडे पप्पाकडे होते. त्याचे म्हणजे पप्पा माझ्या पप्पांचं सामान घेत होते, कारण सामान बरंच दिलं होतं आईने सोबत, त्याच्यामुळंच मी गेले होते. आणि ते पण स्वप्नील पण आले होते. अगोदर तर उतरल्या उतरल्या एवढं खुश झाले मी त्याला पाहून, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडंसं दुःख दिसत होतं, कारण त्याला आणखीनही आठवण येत होती माझ्या आईची. तो सारखं म्हणत होता, मी फक्त सामान देण्यासाठी आलो आहे, तुझ्याकडे राहणार नाही, मी सामान देणार आहे आणि पप्पासोबत वापस जाणार आहे. रडू लागत होता. त्याच्या पप्पाने त्याला घेतलं आणि त्याला समजावून सांगत होते की ठीक आहे, जाऊयात आपण उन्हाळ्यामध्ये, जाऊयात आपण उन्हाळ्यामध्ये सुट्टी काढून तिघं पण जाऊयात, आता तोपर्यंत चल घरी. मग आम्ही ओलाचा ॲटो बुक केला आणि घराकडे निघालो. आणि जे म्हणजे नेहमी माझ्यासोबत स्वामी असतात, आज पण तसंच झालं. ॲटो बुक केला आणि ॲटो समोरच मला स्वामींची प्रतिकृती दिसली. ते पाहून मला खरंच खूप आनंद झाला की जेव्हा जाईल मी बाहेर तेव्हा मला स्वामी माझ्यासोबतच दिसतात. मग काय आम्ही ॲटोने घरी निघालो. घरी गेल्याबरोबर मी सगळा पसारा काढला, तर बघते तर काय आईने एवढं सामान दिलं होतं ना, खरंच खूप सामान दिलं होतं. डाळ, तांदूळ सगळं म्हणजे सगळं. तांदूळ थोडेसे सांडले होते, पण ते पोत्यातच सांडले होते, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. पण आईने या सामानासोबत जिरी मोहरी सगळं ते तर दिलंच होतं, निरमा साबण, त्याचसोबत तिने भाजीपाला पण दिला होता. सगळं एवढं भाजी म्हणजे प्रवास 6-7 तासाचा होता, तरी पण आईने मला भाज्या व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये बांधून सेपरेट सेपरेट करून दिल्या होत्या. ते काम मला फक्त फ्रीजमध्ये ठेवायचंच होतं.
हो का? बर.
मी अगोदर त्या भाज्या व्यवस्थित काढल्या आणि अगोदर फ्रीजमध्ये ठेवून टाकल्या.
बर. ओके.
मग म्हटलं नंतर बाकीचं भरावं, कारण भाज्या वगैरे खराब होऊ नयेत असं पप्पा पण म्हणत होते की भाज्या खराब होतील. तोपर्यंत स्वप्नील पोत्यातलं सामान काढत होते. त्यांनी एक एक करून सगळं सामान काढलं. त्याच्यामध्ये थोडंसं ओझं पण होतं, गहू ज्वारी पण पाठवली होती आईनं, ते मला काय उचलत नव्हतं. मग ते म्हणले आणि इकडं मी काढतो, तोपर्यंत तो भाज्या ठेवून घे.
मग ते मला मदत करतात. खरंच माझ्या नवऱ्याचा पण स्वभाव खूप छान आहे. ते मला ना प्रत्येक वेळी मदत करतात. ते ते मला दाखवत होते की तांदूळ सांडलेला आहे, बरं झालं बसमध्ये पोतं वगैरे फुटलं नाही, नाहीतर सगळ्या बसमध्ये तांदूळ झाले असते. तोपर्यंत मी भाज्या वगैरे व्यवस्थित केल्या आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिल्या. तोपर्यंत त्यांनी ते सगळं आवरून करून दोघंजण खेळायला पण चालू केलं. मुलाला ना, माझ्या मुलाला म्हणजे माझ्या पिल्लूला ना खेळायला एवढं आवडतं ना, त्याने तिकडून येताना पण इथे त्याच्यासाठी भरपूर गाड्या होत्या, तरी तिकडून तो येताना गाड्या घेऊन आला आणि त्याच्या पप्पासोबत खेळू लागला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.